नमस्कार मैत्रिणींनो, तर सगळ्यांची दिवाळी झाली, भाऊबीज झाली, आज पाडवा झाला. सगळ्यांची दिवाळी चांगली गेली असेल, पण शेतकऱ्यांची दिवाळी काही चांगली गेलेली नाही आहे. भरपूर असा खर्च करून तुम्हाला आज उत्पन्न दाखवते, बघू शकता काय परिस्थिती झालेली आहे. आणि खूप सारा खर्च, फवारणी, औषध, खुरपणी आणि हे पावसाने बघू शकता. आणि ही वस्तुस्थिती आहे, तर खोटं यातलं काहीच सांगू शकत नाही. तुम्हाला प्रत्यक्षात दाखवते किती किती ह्या कापूस वेचायला तिथं जायलाच जागा नाही, पूर्ण पाणी झालेलं आहे, बघू शकता. आणि हा कापूस आता वेचायचा कसा, बाया घुसायला इथं जवळपास 4-5 दिवस लागल. 4-5 दिवसाची वाट पाहता इथं संध्याकाळी परत पाऊस येतोय. नेमकं करायचं काय? सरकारने अगदीच तुटपुंजी मदत केली आहे, ती काहींना पोचली, आमच्यापर्यंत तर काही पोचली पण नाही आहे. बघू शकता इतके हाल शेतकऱ्यांची ह्या वर्षी आहे. सरकारने तर पूर्णपणे शेतकऱ्यांकडे ह्या वर्षी लक्ष दिलं तरच योग्य राहील, नाहीतर जर शेतकरी टिकला तर सगळा देश टिकेल. बघू शकता कापूस पूर्ण फुटलेला आहे, पण त्याला वेचायला चान्सच नाही आहे. बायका तर येतच नाही, पूर्ण झाडं पडलेले वाऱ्याने वावधनाने कसे हाल झाले. आणि चालू पिकाचं जर अशी अवस्था पाहिली ना, खरंच खूप खूप म्हणजे खूप असं मन तुटून जातं. हातातोंडाशी हात आलेला घास निघून जाऊ राहिलाय, बघू शकता. त्याच्यात घुसायला जागा नाही, पूर्ण झाड पडून गेलेले वाऱ्याने वावधनाने आणि पावसाने. तर कसा माल काढायचा, तर इतका प्रश्न आहे गंभीर असा, बायका घुसायलाच तयार नाही. तर आज सुद्धा बघू शकता 4:45 वाजलेले आणि वर आभाळ बघू शकता, संध्याकाळी पाऊस हमखास येणार असं वाटतंय. बघ काय किती आभाळ आलेलं आहे. तर असं आभाळ आलं ना तर अंगाला असा काटा येतो, ऊन बिलकुल पडत नाही. आणि कधी हे पिकांचे हे रान वाळायचं आणि कधी तो कापूस वेचायचा. आणि खर्च तर जवळजवळ एका एकराला 25 ते 30 हजार रुपये कापसाला खर्च येतो. तर जे शेतकरी आहे त्यांनी ते समजू शकता किती खर्च येतो. आणि जर खर्च नाही केला तर उत्पन्न निघत नाही. काय शेतीमालाचे भाव आणि बायका 20 रुपये 15, 16 ते 20 पर्यंत कापूस वेचायला सुद्धा नाही म्हणून राहिल्या. तर करायचं काय, करायचं काय? शेतकरी फक्त नोकर वर्गाकडे लक्ष देतो, सॉरी सरकार फक्त नोकर वर्गाकडे लक्ष देतो. नोकर वर्गांची जर दिवाळी बघितली तर आपलं मन असतं. आणि आमचे मुलंसुद्धा म्हणतात की शेती करायचीच नाही, तर करायचं काय हा प्रश्न लय मोठा गंभीर आहे. सरकारने याच्यावर जरूर विचार करावा, नाहीतर कालांतराने पुढच्या 5-10 वर्षामध्ये शेतीकडे कुणीही राहणार नाही. आणि जर शेती पिकली नाही तर देशाचं खरंच खूप अवघड गणित होईल.
तर सरकारने खरंच खूप असं लक्ष द्यावं या वर्षी शेतकऱ्यांकडं. एक वेळेस नोकरदार वर्गांकडे या वर्षी लक्ष नाही दिलं तरी त्यांचं पोटपाणी चालू शकतं, पण शेतकऱ्याचं सगळं ह्याच्यावरच अवलंबून असतं. तर बघू शकता प्रत्येक पिकं फेल गेलेले आहे. आमचं माझं तर दोन दोन एक एकर घास पूर्ण पाण्याने मी त्याला नांगरून टाकलं, पूर्ण पाण्याने तो घास निघून गेला, सडून गेला त्याच्या हे. तर काय करायचं काय हा तर मोठा प्रश्न आहे. आणि दिवाळी दिवाळी आमची दिवाळीने खरंच खूप हाल केले या पावसाने. तर बघा, तुम्हाला जरा माझं म्हणणं पटत असलं तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर बघू शकता आता सुद्धा पावसाचं वातावरण झालं आहे. म्हटलं चला, मी तर व्हिडिओ काढणारच नव्हते, बरं 8-15 दिवस झाले मी व्हिडिओच टाकला नाही, पण आजची परिस्थिती पाहिली आणि परत आभाळ आलं, म्हटलं चला एक व्हिडिओ तर आज काढूनच टाकू, कारण माझे पण खूप पिकांचं नुकसान झालं आहे. माझा घास गेला आणि जवळजवळ 2 एकर घासाचं बी आज 10,000 रुपये पाहिली आहे. आणि सरकारला तर ह्याची किमतीच माहीत नाही ना, त्याच्यामुळं तो काही करू शकत नाही. कशाला किती खर्च लागतो, मटेरियलला किती लागतो, लेबरला किती लागतो. तर सरकारने खरंच खूप नीट असं लक्ष द्यावा आणि आम्हाला मदत करावा अशी आमची अपेक्षा आहे. सगळेच पिकं गेले तर शेतकऱ्यांनी खायचं काय? गायांचे चारे गेले, अक्षरशः घाससुद्धा राहिले नाही गायांना. आणि आता ही हातातोंडाशी आली, ही पिकंही गेले, घास गेले, ऊससुद्धा पडलेले आहे. तर नक्की सरकारने लक्ष द्यावा. तर आम्ही काय सातवं वेतन आठवं वेतन बिलकुल मागत नाही. आमच्या पिकांना फक्त हमी भाव द्यावा. कांदे तर आमची चाळीमध्ये गच्च भरले, अजून पडलेले आहे. आज भाव वाढन, उद्या भाव वाढन. आणि कांद्याचा खर्च सरकारला माहीत नाही किती खर्च असतो. एक एकराला जवळजवळ 50 ते 60 हजार रुपये खर्च आहे. तर माझं जर म्हणणं पटत असेल तर नक्कीच भावांनो आणि बहिणींनो नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.